हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज परत एकदा बघूया माझ्या विदर्भाकडची फेमस अशी रेसिपी, बेसन भातची रेसिपी. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. अगदी सोपी आणि खमंग अशी रेसिपी आहे. आमच्या विदर्भाकडे खूप आवडीने बेसन भात, गोळे भात आणि भजी भात खाल्ली जाते बघा. सोबत शार असतो किंवा कढी असते बघा. तर मी दही फोडणी केलेला आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीकडे वळू. त्यासाठी एका पॅनमध्ये आपण आवश्यक तेवढं पाणी गरम करणार आहे. त्यामध्ये मीठ आणि तेल टाकणार आहे बघा आणि पाणी आपण छानपैकी उकळू देणार आहे. आता एका बाउलमध्ये घेणार आहे 2 वाटी तांदूळ. बघा, मी तांदूळ असे शिजवून घेणार आहे. तुमच्याकडे जर शिल्लक उरलेले तांदूळ असेल, भात असेल, तुम्ही ते पण घेऊ शकता बघा. त्या भाताचा पण तुम्ही बेसन भात करू शकता बघा. तर मी भातपैकी छानपैकी शिजवून घेणार आहे. तांदूळ छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. पाणी उकळोस तर मी कांदा आणि लसूण मस्तपैकी कट करून घेणार आहे बघा अशा पद्धतीने. आता पाणी छान उकळलं होतं बघा. आता आपण त्यामध्ये टाकणार आहे तांदूळ. आता आपण मस्तपैकी भात शिजवून घेणार आहे. पूर्णच भात शिजवून घेणार आहे आपण, अद्रकाचं शिजवणार नाही आहे. त्यामधलं आता शिल्लक राहिलेलं पाणी आपण काढून घेणार आहे बघा. छान आपला भात शिजलेला आहे. मधून मधून आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर बुडी भात लागू शकतो बघा. आता मी एका चाळणीमध्ये भात काढून घेणार आहे. त्यावर थंड पाणी टाकणार आहे. मस्त मोकळा मोकळा आपला भात तयार झालेला आहे बघा. मी परत एकदा सांगते, तुमच्याकडे जर सकाळचा भात उरला असेल तर तुम्ही त्यापासून पण बेसन भात करू शकता. आता एका पॅनमध्ये घेणार आहे आपण तेल. त्यामध्ये टाकणार आहे आपण जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि थोडंसं हिंग टाकणार आहे. त्याला मिक्स करून घेणार आहे छानपैकी. त्यामध्ये टाकणार आहे आपण बारीक कट केलेला कांदा. त्याला छान शिजवून घेऊन त्यामध्ये टाकणार आहे आपण लसणाची पेस्ट. आता त्याला पण छान आपण शिजवून घेणार आहे. छान कांदा लसूण शिजला गेला की त्यामध्ये टाकणार आहे आपण हळद, तिखट, धनापूड, गरम मसाला छान मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ आणि 2 मोठे चमचे टाकणार आहे बेसन बघा. आता त्याला मस्त आपण भाजून घेणार आहे. छानपैकी खमंग असं बेसन आपल्याला भाजायचं आहे स्मेल सुटोपर्यंत बघा. यामध्ये तेल जरा व्यवस्थित असलं पाहिजे आणि तिखट पण व्यवस्थित असलं पाहिजे, कारण आपण यामध्ये भात टाकणार आहे. बेसन छान होतं त्यामध्ये आपण थोडासा भात टाकणार आहे, त्याला मिक्स करून घेणार आहे बघा अशा पद्धतीने. नंतर उरलेला आपण सर्व भात टाकून घेऊ शकतो, नाहीतर काय होते ते खाली बुडीला लागू शकते बघा बेसन, आणि जळू पण शकते. छान आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बघा. गरमागरम बेसन भात तयार आहे. आता आपण एक वाफ देणार आहे, त्यावर कोथिंबीर टाकणार आहे. आता आपण घालणार आहे दही फोडणीला. त्यासाठी एका पॅनमध्ये तेल, हिंग, जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकलेला आहे, हळद, तिखट, धनापूड टाकलेला आहे आणि दही टाकायचं आहे आणि मस्तपैकी आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे. तेल, मीठ आणि साखर टाकायची आहे बघा. तर रेडी आहे आपला गरमागरम बेसन भात आणि फोडणीचं दही. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि सोप्या रेसिपींसोबत. Bye bye.